ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर दोन बाप होते, विलासराव एकदा बाप होते, माझा आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत. किती बाप झाले मला माहित नाही, किती बाप झाले मला माहित नाही. आलं लक्षात? मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातनं तुमच्या माध्यमातनं एक प्रश्न विचारतो. ज्या तानाजी सावंतनं तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, त्या उद्धव ठाकरेला पक्षाला दहा कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती एक कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला. असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोराने दुसऱ्या माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? म्हणून तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी नाही, त्यांना मांडीवरच घेऊन बसला. बाळासाहेबांच्या तुम्ही म्हणता ना माझ्या बापाचा पक्ष सोडला, तुझ्या बापाचे विचार तू सोडून दिले, तुझ्या बापाचा सगळा हेतू तू अगदी पायदळी तुडवला आणि तुला सत्तेसाठी, तुझ्या लेकराच्या एकट्या रोजगारासाठी तू त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला.